जय शिवराय मित्रांनो, Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मी Akash Wagh आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण हिंदी सॉन्गवर व्हिडिओ एडिटिंग केलेली आहे. त्या सॉन्गचे नाव आहे चोरी चोरी दिल चुरायंगे अशा प्रकारे सॉन्ग आहे. तर या सॉन्गवर आपण व्हिडिओ एडिटिंग केलेला आहे. व्हिडिओ एकदम कडक एडिट झालेला आहे आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरत असतो ते सर्व मटेरियल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि आपल्या Telegram चॅनलवर देत असतो एकदम फ्रीमध्ये. तर आपण तिथून जाऊन सर्व मटेरियल फ्रीमध्ये यूज करू शकता. आणि मित्रांनो, आपल्या Telegram चॅनलला जॉईन केलेलं असेल तर Telegram channel आपले जॉईन करून घ्यायचे, नावावरतीच किंवा पाहायला मिळत असेल. आणि इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल ते इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करून घ्यायचे, कारण आपण या व्हिडिओमध्ये जे काही प्री व्हिडिओ दाखवत असतो तिथे मी ते अपलोड करत असतो. त्यासाठी मित्रांनो आपले इंस्टाग्राम फॉलो करून घ्यायचे. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाईम असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे. व्हिडिओ लाईक केलं व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओचा प्रयोग बघूया. लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
अपना तुझे।
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
तुझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो तुम्हाला बीटमार्क पोर्टलिंग पाहायला मिळेल, तिथून जाऊन ती इम्पोर्ट करून घ्यायची आहे. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. इथे तुम्हाला मी 6 ग्रुप दिलेले आहे आणि इथे एक टेक्स्ट दिलेला आहे, चोरी चोरी दिल तेरा अशा प्रकारे टेक्स्ट लिहून दिलेले आहे. तर मित्रांनो तुम्ही स्वतःसुद्धा लिहू शकता. तर मित्रांनो हे जी बीटमार्क आहे ही जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून इम्पोर्ट करता येत नसेल तर आपल्या Telegram channel जाऊन करून घ्यायचे आहे, तिथे मी दिलेलं आहे, तिथून जाऊन ती इम्पोर्ट करून घ्यायची आहे. ती इम्पोर्ट केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर आपल्याला स्टार्टला यायचे, स्टार्टला हे 6 ग्रुप आहे, ते 6 ग्रुप आपल्याला सेम एडिट करायचे आहे. ते एडिट कशी करायचे तुम्हाला ते मी सांगून देतो. तर हा जो खालचा जो ग्रुप पाहायला मिळत आहे ह्या ग्रुपवर क्लिक करायचे आहे, एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर थोडे आपल्याला अशा प्रकारे समोर घ्यायचे आहे आणि ते तुम्हाला फोटो ऑप्शन पाहायला हिरव्या लेअरमध्ये त्यावर क्लिक करायचे आहे, कलर फील्डवर क्लिक करायचे आहे, ऑप्शनवर क्लिक करायचे आहे आणि ज्या फोल्डरमध्ये आपण मटेरियल ठेवले असेल ते फोल्डर आपले ओपन करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला सानी शेखचे काही फोटो दिलेले आहे, तुम्ही स्वतःचे फोटो इथे ॲड करू शकता. तर बघा अशा प्रकारे फोटो घेतल्यानंतर ती प्लस ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर आपल्याला ते क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर फोटो व्यवस्थित सेट होत नसेल तर मोर ट्रान्सफर क्लिक करून अशा प्रकारे आपला फोटो व्यवस्थित सेट करून घ्यायचा. बघा मी अशा प्रकारे इथे व्यवस्थित सेट केलेला आहे. त्यानंतर ते बॅग घ्यायचे आहे, परत दुसऱ्या ग्रुपवर क्लिक करायचे आहे, एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे, फोटोवर क्लिक करून कलर फिलवर क्लिक करून ऑप्शनवर क्लिक करून दुसरा फोटो आपल्याला इथे प्लसवर क्लिक करून इथे ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर हे सुद्धा व्यवस्थित सेट होत नसेल तर मोर ट्रान्सफर क्लिक करायचे आहे. अशा प्रकारे खालच्या साईडला आपल्याला ओढून घ्यायचे आहे आणि ते बॅग येऊन जायचे. अशा प्रकारे आपण हे जे 2 ग्रुप एडिट केलेले आहेत अशाच प्रकारे सेम हे वरचे जे 4 ग्रुप आहे हे आपल्याला सेम एडिट करायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथे प्लसवर क्लिक करायचे, स्टार्टला येऊन मीडियावर क्लिक करायचा आणि इथून आपल्याला कोणताही बॅकग्राऊंडसाठी एक फोटो आपल्याला इथे घेऊन घ्यायचा आहे. तर मित्रांनो, मी बॅकग्राऊंडसाठी एक फोटो घेऊन घेतो, कोणताही जो आपल्याला आवडत असेल तो तुम्ही इथे घेऊ शकता. तर मित्रांनो, बॅकग्राऊंडसाठी मी तुम्हाला समजण्यासाठी हा फोटो इथे घेऊन घेतो. हा बॅकग्राऊंडसाठी घेतल्यानंतर वरती 3 डॉटवर क्लिक होऊन फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर हा फोटो आपल्याला इथे ही लहान साईजचे इथे फोटो पाहायला 6.28 सेकंदापर्यंत आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर समोर यायचे आणि आपल्याला सर्वात खाली इथे घेऊन घ्यायचे, म्हणजे ग्रुपच्या खाली घ्यायचे, म्हणजे ॲडोच्या थोडे वरती आपल्याला घेऊन घ्यायचे अशा प्रकारे. अशा प्रकारे घेतल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस इथे पाहायला मिळून जाईल. त्यानंतर या बीटपर्यंत, सॉरी मित्रांनो, या ग्रुपपर्यंत यायचं आहे, पहिल्या बीटमार्कपर्यंत. त्यानंतर प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि इथून समोर आपल्याला फोटो ॲड करत जायचे आहे. तर बघा मित्रांनो, हा एक मी फोटो घेतल्यानंतर वरती 3 डॉटवर क्लिक करून फिल कॉम्पिटिशनवर क्लिक करायचे, या 3 क्लिक करून समोरचा भाग कट करायचा आहे. तर अशा प्रकारे हा फुल स्क्रीनमध्ये फोटो ॲड केलेला आहे. त्याच्यासमोरसुद्धा हा फुल स्क्रीनमध्ये ॲड करून घ्यायचा आहे. बघा, हा सुद्धा फुल स्क्रीनमध्ये मी इथे ॲड केलेला आहे. त्यानंतर इथे चोरी चोरी दिल तेरा ही जी टेक्स्ट आहे ती इथे आपल्याला कोणता फोटो ॲड करायचा नाही, तर याच्यासमोर आपल्याला इथे मीडियावर क्लिक करून आपल्याला दुसरा फोटो इथे घेऊन घ्यायचा अशा प्रकारे. तर इथून समोर हे सर्व जे फोटो इथे ॲड करत जायचे. तर मित्रांनो, मी एकदा सर्व फोटो ॲड करतो आणि समोरची व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे सांगायला परत सुरुवात करून घेतो. बघा मित्रांनो, अशा प्रकारे सर्व फोटो ॲड करून घ्यायचे. त्यानंतर इथे स्टार्टला यायचे. स्टार्टला आल्यानंतर मित्रांनो आपलं थोडे समोर यायचे. बघा इथे हे जे ग्रुप आहे इथपर्यंत येऊन जायचे. इथपर्यंत आल्यानंतर सॉरी मित्रांनो, स्टार्टलाच यायचे. त्यानंतर प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आहे. मी तुम्हाला ही इमोजी दिलेली आहे ती घ्यायची आहे. त्यानंतर मोर ट्रान्सफर झूमवर क्लिक करून याची साईज आपल्याला कमी करायची आहे आणि ऑप्शनवर क्लिक करून इथे खालच्या साईडला इथे लावून घ्यायचे. बघा इथे मी इथे लावत आहे. तिथे लावल्यानंतर पूर्ण व्हिडिओचे आपल्याला शेवटपर्यंत यायचे आणि शेवटपर्यंत लावून घ्यायचे आहे. त्यानंतर इफेक्टवर क्लिक करायचे, ॲड इफेक्टवर क्लिक करायचे आहे, मोर ट्रान्सफर क्लिक करून आपलं प्लस साईजवर आपल्याला क्लिक करायचे आहे आणि स्टार्टिंग साईडवर क्लिक करायचे. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला हलताना इथे पाहायला मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो परत आपल्या ते स्टार्टला यायचे आहे. स्टार्टला आल्यानंतर प्लसवर क्लिक करायचे आहे, चौकोनी शेप घ्यायचं आहे, वरती 3 डॉटवर क्लिक करून आपल्याला फिल कॉम्पिशन सॉरी मित्रांनो स्ट्रेस कॉम्पिशन एरियावर क्लिक करायचे आहे. बॉर्डर शॅडो क्लिक करून स्ट्रोक अनाबल क्लिक करून याचं ते कलर व्हाईट घ्यायचं आहे आणि लेंथ आपल्याला 8पर्यंत किंवा 8.5पर्यंत वाढून घ्यायची आहे. त्यानंतर कलर फिलवर क्लिक करून कलरच्या ऑप्शनवर क्लिक करून कलर पूर्ण इरेज करायचा आहे आणि बरोबर क्लिक करून घ्यायचे आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, थोडी बॅग घेऊन ऑप्शन पूर्ण व्हिडिओ ते लावून घ्यायचे, म्हणजे बॉर्डर ॲड होऊन जाईल. त्यानंतर स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि तुम्ही जो लोगो तयार केला असेल स्वतःचा तो लोगो इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, मी माझ्या चॅनलचा स्वतःचा जो लोगो तयार केलेला आहे ते मी इथे लगेच ॲड करून घेतो. मित्रांनो, तुम्ही चॅनल फर्स्ट टाईम असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपलं चॅनल अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते. बघा अशा प्रकारे मी हा लोगो इथे वरती लावलेला आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, थोडे बॅग यायचे ऑप्शन पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे आहे. तर बघा अशा प्रकारे सर्व मटेरियल आपण व्यवस्थित सेट केलेलं आहे, फक्त सेक इफेक्ट ॲड करायचं राहिलेलं आहे. त्यासाठी आपल्याला ते बॅग यायचं आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सेक इफेक्ट पोर्ट लिंक पाहायला मिळून जाईल, त्यावर क्लिक करून ते इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे 5 फुटला इफेक्ट दिलेले पाहायला मिळून जाईल. तर मित्रांनो, जशा प्रकारे मी इफेक्ट ॲड करायला सांगतो तशा प्रकारे व्यवस्थित ॲड करा. जर व्यवस्थित ॲड केलं नाही तर आपली एडिटिंग व्यवस्थित होणार नाही. त्यासाठी मित्रांनो आपला पहिला फोटो क्लिक करायचा आहे, इफेक्टवर क्लिक करायचे आहे, 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट क्लिक करायचे आहे.
आणि बॅक यायचे, परत बिटमाप म्हणून जायचे आहे आणि आपण जो बॅकग्राऊंडसाठी फोटो घेतलेला आहे त्यावर क्लिक करायचे आहे. इफेक्टवर क्लिक करून 3 डॉट करून पेस्ट इफेक्ट क्लिक करून घ्यायचे आहे. परत मित्रांनो आपल्याला ते बॅक यायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि 2 नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचं आहे. तो कॉपी केल्यानंतर आपल्याला ते बॅक यायचे आहे आणि आपल्याला बिटमाप जायचे आहे. बिटमाप गेल्यानंतर समोर यायचे. समोर आल्यानंतर तुम्हाला हे जे टेकच्या मागचे दोन फोटो पाहायला मिळतात, त्यावर क्लिक करून आपल्याला त्याला इफेक्ट पेस्ट करायचा. बघा पहिला फोटो क्लिक करून इफेक्ट करून 3 डॉट क्लिक करून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचं आहे आणि दुसऱ्या फोटोसुद्धा हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. फक्त या 2 फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. त्यानंतर बॅक यायचे, सेक इफेक्टमध्ये जायचे आणि 3 नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा. बघा 3 नंबरच्या फोटोचा इफेक्ट मी कॉपी केलेला आहे. त्यानंतर ते बॅक यायचे, बिटमाप जायचे आणि जे टेक्स्ट आहे ते टेक्स्टला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. बघा चोरी चोरी दिल तेरा याला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचं. बघा अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर आपल्याला ही जी आपली इमोजी आहे ती इमोजीची साईज आपल्याला थोडी कमी करायची, कारण जास्त मोठी झालेली आहे. तर झूमवर क्लिक करून आपण ती साईज कमी करूया. अशा प्रकारे ती कमी करायची. कमी केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. त्यानंतर बॅक यायचे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि 4 नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचं आहे. बघा 4 नंबरच्या फोटोचा इफेक्ट मी कॉपी केलेला आहे. त्यानंतर बॅक यायचे, परत बिटमाप जायचे आणि समोर यायचे टेकच्या समोर. टेकच्या समोर आल्यानंतर हे जे लहान साईजचा फोटो पाहायला त्यावर क्लिक करून हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि याच्या समोरचा फोटो सोडायचा आहे, परत त्याच्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. म्हणजे एक फोटो सोडून हा इफेक्ट इथे पेस्ट करत जायचे शेवटपर्यंत, जे लाल लाल साईजचे फोटो आहे तिथपर्यंत. आता बघा आपण फास्टमध्ये करून घेऊया. तर बघा अशा प्रकारे हे जे आहे लहान साईजचा फोटो आहे याला मी इफेक्ट आहे पेस्ट करून घेत आहे. तर हा जो शेवटचा फोटो आहे त्यालासुद्धा हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बॅक घ्यायचं आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचं आहे आणि शेवटच्या फोटोचं जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे. ते कॉपी केल्यानंतर बॅक घ्यायचं आहे, परत बिटमाप जायचे आहे आणि समोर यायचे आहे. समोर आल्यानंतर हा जो मोठा साईजचे फोटो राहिलेला आहे बघा हा, यावर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे. परत समोर पुन्हा हा फोटो राहिलेला त्यालासुद्धा हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. इथून समोर जे जे फोटो राहिलेले आहे त्या सर्व फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघा मित्रांनो मी अशा प्रकारे हे जे सर्व फोटो आहे याला इफेक्ट पेस्ट केलेला आहे. तर मित्रांनो हा पेस्ट झाल्यानंतर आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार झालेला आहे. तर व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करायचे, खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलवर फर्स्ट टाईम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशा प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते, त्यासाठी तुमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.